जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक कधी होणार? जिल्हा परिषद व पंचायत समितीवर प्रशासक राज्य आल्याने अधिकाऱ्यांची मनमानी. जिल्हा परिषद व पंचायत समिती यांच्या पदाधिकाऱ्यांची मुदत संपून तीन वर्षे उलटली तरी अद्याप निवडणूक न झाल्याने राजकीय पदाधिकारी व कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचे वातावरण आहे. गेल्या तीन वर्षांपासून कवठेमहांकाळ पंचायत समितीवर प्रशासक असल्याने अनेक योजना खंडित झाल्या आहेत. ढालगाव गटातून निवडून आलेले विकास चंद्रकांत हाके तीस मार्च दोन हजार एकोणीस रोजी सभापती झाले होते. तीस मार्च दोन हजार एकोणीस ते तेरा मार्च दोन हजार बावीस पर्यंत विकास चंद्रकांत हाके यांनी सभापती म्हणून काम पाहिले. यावेळी पंचायत समितीच्या उपसभापती म्हणून रांजणे गटातून निवडून आलेल्या नीलम संतोष पवार यांनी काम पाहिले. ढालगाव गटातून निवडून आलेले विकास हाके व रांजणे गटातून निवडून आलेल्या नीलम पवार यांनी चांगले काम पाहिल्याने तालुक्यामध्ये खुशीचे वातावरण होते. सन दोन हजार सतरामध्ये ढालगाव गटातून विकास चंद्रकांत हाके हे निवडून आले होते. रांजणे गटातून नीलम संतोष पवार निवडून आल्या होत्या. नागज गटातून जोशना अशोक माळी या निवडून आल्या होत्या, तर देशिंग गट गटातून मनोहर बाळासो पाटील हे निवडून आले होते. उच्चे गटातून मदन कृष्णा पाटील हे निवडून आले होते. कोकळे गटातून दीपक गणपतराव ओलेकर आले होते व मळंगाव सरिता अजितराव शिंदे या निवडून आल्या होत्या, तर हिंगणगाव गटातून सोनाली दीपक लोंढे निवडून आल्या होत्या. या सर्व पदाधिकाऱ्यांची मुदत तीन मार्च दोन हजार बावीस रोजी समाप्त झाली होती. त्यानंतर निवडणूक लागेल अशी आशा होती, परंतु आज अखेर निवडणूक झालीच नाही. त्यानंतर चौदा मार्च दोन हजार बावीस रोजी पंचायत समितीवर प्रशासक म्हणून गट विकास अधिकारी उदयकुमार कुसरकर यांची नेमणूक करण्यात आली होती. यानंतर गट विकास अधिकारी उदयकुमार कुसरकर यांची बदली झाल्याने त्यांच्या जागी चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दुसरे प्रशासक म्हणून गट विकास अधिकारी चंद्रकांत बोडरे हे हजर झाले. ते आज प्रशासक म्हणून काम पाहतात. सन दोन हजार बावीस नंतर कवठेमहांकाळ पंचायत समितीवर प्रशासक आल्याने राजकीय पदाधिकारी यांनी कार्यालयाकडे पाठ फिरवली. त्याशिवाय योजना आल्या व कोणत्या योजना लोकोपयोगी आहेत हे बघितले सुद्धा नाही. निवडणुका होत नाहीत हे समजल्यावर राजकीय पदाधिकारी यांनी पंचायत समितीकडे वाटचाल बंदच केली. पंचायत समितीमार्फत राबविल्या जाणाऱ्या योजना जनतेपर्यंत पोचाव्यात यासाठी निधीचा पाठपुरावा ते जनतेचा योजनांचा लाभ मिळावा यासाठी राजकीय पदाधिकारी काम करत होते. प्रशासक आल्याने राजकीय पदाधिकारी दूर गेले. त्यामुळे अनेक योजना फाईल बंद झाल्या. राजकीय पदाधिकारी यांनी कार्यालयाकडे पाठ फिरवल्याने अधिकारी वर्गाची चांगलीच चलती झाली. राजकीय पुढारी येत नसल्याने दलालांची साखळी तयार झाली. कोणाचेही नियंत्रण न राहिल्याने अनेक तक्रारी वाढल्या. अनेक शासकीय योजना कागदोपत्री फाईलमध्ये अडकून पडल्या आहेत.
पंचायत समितीच्या कारभाराला टक्केवारीचे गालबोट लागले आहे. कधी होणार जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका, असा सवाल उपस्थित केला जात आहे. मराठी न्यूज चॅनलकरिता मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.